कौल महाराष्ट्राचा, लोकशक्तीचा आवाज, महाराष्ट्राच्या प्रत्येक कोपऱ्यातून.
नमस्कार, माझं नाव आहे सतीश. आपण पाहत आहात कौल महाराष्ट्राचा, आवाज जनतेचा. ही बातमी आहे मुंबई सांताक्रूज पूर्व या परिसराची. जर्मन नागरिक एम्बरनाव रायन हे जर्मनीहून मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर आले. त्यांनी उबेर टॅक्सी बुक केली. उबेर टॅक्सीवरून ते आले सांताक्रूज पूर्व आनंदनगर या परिसरात. तिथे ते आपल्या हॉटेलमध्ये गेले. त्याच्यानंतर त्यांना लक्षात आलं की आपलं ते पॉकेट उबेर टॅक्सीमध्ये विसरलेले आहे. त्या पॉकेटमध्ये त्यांचं पासपोर्ट, विजा व रोख रक्कम होती. त्यांनी त्वरित धाव वाकोला पोलीस स्टेशनमध्ये घेतली. तिथे PSI Tushar Munde यांनी त्यांची तक्रार नोंदवली. त्याच्यानंतर PSI Tushar Munde व त्यांच्या टीमने त्वरित कारवाई करून त्या उबेर टॅक्सीचा शोध लावला. उबेर टॅक्सीच्या ड्रायव्हरला वाकोला पोलीस स्टेशनमध्ये बोलवण्यात आले. जर्मन नागरिक एम्बरनाव रायन यांना त्यांचं पासपोर्ट, त्यांचं विजा, रोख रक्कम मिळवून दिली.
I lost my bag, my wallet, my passport, and just like within 1 hour, I got it back with the help of PSI Munde and his team. It was very quick thinking, and I'm very grateful for what they did for me. And otherwise, I wouldn't have gone home tomorrow, and I would have have to pay for another flight. It cost me a lot of money, but thanks to him, it was sorted out very quickly. I'm very grateful. Thank you.
कौल महाराष्ट्राचा, लोकशक्तीचा आवाज, महाराष्ट्राच्या प्रत्येक कोपऱ्यातून.